हाताशी, तोंडाशी, गळ्याशी.
ओके, पाळे बोके, खोक्यावर खोके, बॉडीवर डोके.
हाजी हाजी, Nazi Nazi. Okay.
Thank you.
Bomb म्हणजे काय अळूची वडी वाटली तुला घरी करायला? खरंच एखाद्याचा जीव गेला असता म्हणजे.
काकू, बॉम्ब जीव घेण्यासाठीच केला जातो.
मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी.
हिटलरनी या लेवलला गोष्टी आपल्या हातात घेतल्या तर मग आता मलाही घ्याव्याच लागतील.
युद्ध झालं, युद्ध झालं, युद्ध झालं रे, युद्ध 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 झालं रे. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी.
टीझर पाहून एकंदरीतच तुमच्या लक्षात आलंच असेल हा चित्रपट किती धमाकेदार आहे ते. 1 जानेवारी 2025 रोजी मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा चित्रपट प्रदर्शित होत असून नवीन वर्षाची सुरुवात धमाल विनोदाने होणार आहे याची खूणगाठ या टीझरमुळे पक्की होते. नुकताच पुण्यातील पत्रकार भवनामध्ये चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक आणि कलाकारांनी चित्रपटाविषयी संवाद साधत मनमुराद गप्पा मारल्या. यावेळी प्रसिद्ध अभिनेते prashantdamle, Vaibhav Mangale, Anand Ingale, Sunil Abhyankar, Adwait Dadarkar, Manmeet Pem, अभिनेत्री Ritika Shrotri आदी उपस्थित होते. prashantdamle हे चित्रपटात हिटलरच्या तर Anand Ingale चर्चिलच्या भूमिकेत असणार आहेत. त्यांच्यासह Vaibhav Mangale, Geetanjali Kulkarni, Sunil Abhyankar, Manmeet Pem, Ritika Shrotri, Pranav Raorane, Adwait Dadarkar, Ganesh Mayekar, Deepti Lele, Rajesh Mapuskar हे चित्रपटसृष्टीतील आघाडीचे कलाकार या चित्रपटात झळकणार आहेत. या चित्रपटाची निर्मिती मधुगंधा कुलकर्णी, विवेक फिल्म्सचे Bharat Shitole आणि मयसभा करमणूक मंडळी यांची असून लेखन दिग्दर्शन परेश मोकाशी यांचे आहे.
माझ्या धाकट्या मुलीचा जन्म झाल्यापासून मिशी काढेपर्यंत तिने मला विदाऊट मिशी बघितलंच नव्हतं. हां, म्हणजे मी जेव्हा मिशी काढून घरी गेलो तर हां असं झालं होतं. अरे तुझा वरचा ओठ बारीक आहे जरा, इथपर्यंत डिटेल्स तिथपर्यंत आहे की वरचा ओठ पातळ आहे वगैरे. म्हणजे मला सुद्धा बघताना, मला स्वतःला बघताना गंमत वाटली की अरे बापरे असा होतो की मी लहानपणी वगैरे. आणि मग ते केस सोनेरी केले होते, मी वेगळाच दिसत होतो. मी नाटकातसुद्धा एंट्री घेतलेल्या लोकांनी मला ओळखलं नव्हतं. एक दोन तीन मिनिटांनी त्याने मला, मग मी केस काळे केले, कारण नाटक पण ओळखायला तर पाहिजे, हा कोण आला वगैरे नको, इथपर्यंत नको ना. तर बोंबिलवाडीचा अख्खा आमचा सगळ्यात गमतीची शूटिंगची गंमत अशी होती की बोंबिलवाडीत जेवढे कलाकार आहेत ते सगळे नाटकातले आहेत. त्यामुळे नाटकात जी आम्ही मजा करत होतो, म्हणजे जी मजा करतो आपण नॉर्मली कलाकार मंडळी रिहर्सलमध्ये काय किंवा प्रयोग करताना काय, तीच मजा आम्ही तिथे रिहर्सल आणि शूटिंग करताना करत होतो. म्हणजे एका पॉईंटला आमच्या दिग्दर्शकाला सांगायला लागायचं, आधी आहेत ती वाक्य बोला आणि मग आपण ॲडिशन्स वगैरे आपण नंतर करू, आधी आहेत ती वाक्य बोला, ती छान बोला आणि मग आपण पुढचे ॲडिशन्स करू. थोडक्यात आज आपण नाटकाची रिहर्सल जेव्हा करतो तेव्हा रिहर्सलमध्ये ज्या गमती जमती करतो किंवा जे जे सुचतं ते आपण करत जातो. तसंच सिनेमाचं सुद्धा होतं या बोंबिलवाडीचं. आणि मी तर इतक्या वर्षांनी चित्रपट केला होता, म्हणजे मुंबई पुणे मुंबई 3 नंतर मी म्हणजे 5-7 वर्षांनी चित्रपट केला. आणि मुळात हिटलरची काय आता हे सगळं सांगतात ते बरोबर आहे. मी एकदा मधुगंधाला काही महिन्यांपूर्वी मेसेज टाकला होता की मधुगंधा, मला काहीतरी असं वेगळं करायला मिळालं तर आवडेल, विलन करायला मिळालं तर आवडेल, असं मी तिला म्हटलं होतं. पण ते नाटकातलं होतं बरं, नाटकासाठी होतं ते, नाटकासाठी होतं ते, चित्रपटासाठी किंवा सिरियलसाठी नव्हतं. मग तिने फारच ते मनावर घेतलं आणि हळूच मला तिने मेसेज टाकला की नाटकासाठी नाही पण एका चित्रपटासाठी तुला व्हिलन म्हणून करायला आवडेल का? म्हटलं नको गं, चित्रपट म्हटल्यावर 20 दिवस 22 दिवस आणि माझे प्रयोग लागलेत सगळे, ठीक आहे ना बघूया ना. असं करत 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 ती घुसली आणि मी त्याला बळी पडलो. आणि जेव्हा तिने मला हिटलरचा फोटोच दाखवला तेव्हा मी म्हटलं कुठल्या अँगलने हे हिटलर मी दिसतोय किंवा असा हिटलर कसा असू शकतो वगैरे बऱ्याच गोष्टी निघाल्या. मुळात हिटलर बोंबिलवाडीत कसा आला त्याची वन लाईन त्यांनी मला सांगितली की तो जर्मनीतून निघाला लंडनला जायला आणि एक लेफ्ट टर्न चुकला म्हणून तो बोंबिलवाडीत आला, अशी त्याची वन लाईन आहे.
म्हणजे थोडक्यात कॉमेडी हिटलर पाहिजे.
कॉमेडी हिटलर पाहिजे होता, गोड हिटलर त्यांना पाहिजे होता. आणि मी गोड आहे असं माझं काही म्हणणं नाही, पण वेगळा म्हणजे हा हिटलर असूच शकत नाही तरी हा हिटलरच आहे असं यांना प्रूव्ह करायचं आहे, बाकी काही नाही.
MukkamPostBombilvadi नाटक ते चित्रपट हा त्याचा थोडासा प्रवास मी तुमच्यासमोर मांडला आणि आता 1 जानेवारीला चित्रपट प्रदर्शित होतोय. मी कथा तुम्हाला थोडक्यात देखील सांगणं बरोबर ठरणार नाही, कारण विनोदी असली तरी देखील विनोदाचे जे अनेक प्रकार असतात त्याच्यामध्ये रहस्यमय विनोद हा एक कमी हाताळला गेलेला प्रकार आपण हाताळतो आहोत. तेव्हा त्याच्यामध्ये विनोदाबरोबरच काही सुखद धक्के आहेत आणि जर कथा तुम्हाला संक्षिप्त स्वरूपात जरी सांगितली तरी देखील त्यातले काही धक्के फुटतील आणि मग चित्रपट पाहताना तुमचा रसभंग होईल. म्हणून मी पूर्ण कथा काही तुम्हाला सांगत नाही, पण थोडक्यात तुम्हाला ओळख करून देतो की एकीकडे भारतीय स्वातंत्र्य युद्ध चालू होतं, भारतीय स्वातंत्र्य चळवळ चालू आहे, गांधीजींनी चले जावची हाक दिलेली आहे आणि त्याच वेळेला काय होतं, जगाच्या पातळीवर दुसरं महायुद्ध सुरू होतं. 1942 हे ते वर्ष.
आणि अशा या दोन युद्धजन्य परिस्थितींची गंमतशीर भेड ह्या चित्रपटातल्या ह्या कथेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मग हिटलर, चर्चिल आणि बोंबिलवाडी आणि बोंबिलवाडीकर हे सगळं काय प्रकरण आहे ते आता टीजरमधून, ट्रेलरमधून तुमच्या थोडं थोडं परिचयाचं होईलच, पण तो प्रत्यक्ष चित्रपट पाहतानाच अनुभवण्याचा भाग आहे, म्हणून मी फार त्याच्याबद्दल बोलत नाही.
युद्ध झालं, युद्ध झालं, युद्ध झालं रे, युद्ध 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 झालं रे. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी.
आव आव, इधर आव.